जवळचा सुद्धा शत्रू झालाय आणि लांबचा सुद्धा मित्र व्हायला तयार नाही. आमचेच आमच्या पाठीत खंजीर खुपसतायत, बदनाम करतायत, नावं ठेवतायत, टीका करतायत, ट्रोल करतायत, आमच्यावरच उलटतायत. म्हणल्यावर आम्ही कुणाकडून मदतीची अपेक्षा करायची? मित्रांनो, मी लग्नाच्या पंक्तीमध्ये जेवायला गेलो होतो आणि बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी लग्नाच्या पंक्तीमध्ये जेवायला बसणं, तेही मांडी घालून, मला खाल म्हणजे असं वेगळंच वाटत होतं की आपण परत एकदा सामान्य लोकांमध्ये मिसळलोय. आणि ही गोष्ट तुमच्या सुद्धा जिव्हाळ्याची आहे, महत्वाची आहे. आणि मी जे सांगतोय ते प्रामाणिकपणे सांगत असतो, म्हणून शेवटपर्यंत विश्वास ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं की हा विषय समजून घ्या, कारण तो तुम्हाला सामाजिक परिस्थितीनं विचार करायला लावेल. मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त आवडला तुम्हाला तर शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी मुद्दा सांगत होतो लग्नाचा, लग्नामध्ये जेवणाचा. आणि मला लहानपणीच आठवलं की लहानपणी आमच्या मित्रांपैकी कुणाचं लग्न जर असेल, म्हणजे त्यांच्या घरातलं, कुणाच्या भावाचं असायचं, कुणाच्या बहिणीचं असायचं, तर आम्ही सगळी आयोजक मंडळी आदल्या रात्रीपासून सगळं वस्तू आणण्यापासून ते साधारणतः रात्रभर स्वयंपाक करेपर्यंत आणि सकाळी परत नवरा नवरीची सगळी व्यवस्था करण्यापासून, लोकांना जेवण वाढेपासून ते मुलीकडले जर आपण असू तर मुलीला म्हणजे त्या लग्न झाल्यानंतर नवरदेवासोबत गाडीत बसवेपर्यंत सगळं नियोजन आपण करत असायचो. हा माझा अनुभव आहे. आणि मला त्या गोष्टी आणि त्या काळच्या त्या सगळ्या आठवणी अजून आठवतात. मी काल लग्नाला गेलो होतो आणि मग पंक्तीमध्ये जेवायला बसलो. वाढणारी ज्येष्ठ मंडळी होती, म्हणजे गावात असल्यामुळं आणि मित्राचा आग्रह असल्यामुळं आमचा सत्कार वगैरे जे काही प्रातिनिधिक स्वरूपात असतात ते सगळं झालं. जेवायला बसल्यानंतर जी वयस्कर माणसं होती त्यांची फक्त कुजबूज सुरू होती. लग्न लय मोठं झालं, लग्न फार चांगलं झालं. म्हणजे जेवणारी माणसं ही चर्चा करत असताना वाढणारी माणसं तर त्याच्या पुढची असतात. मग तुम्हाला हे वाढू का, तुम्हाला ते देऊ का, वाढणारी माणसं.
आणि वाढणारी माणसंच अख्खं लग्न ताब्यात घेऊ शकतात. त्याचं कारण कसं आहे, जर जेवणाऱ्या माणसाचं पूर्ण समाधान झालं किंवा करू शकले, समजायचं अत्यंत सुंदर लग्न झालं. पण भाजीमध्ये साधं मीठ जरी कमी असलं आणि ते जर वेळेत नाही मिळालं तर तो लग्नाला आलेला वराडी माणूस हा लग्न चांगलं झालं नाही म्हणून सर्टिफिकेट देऊन निघून जाऊ शकतो. कारण ती सगळी जबाबदारी त्या आयोजकांकडे असते. कार्यवाहक किंवा इतर जी मंडळी असते त्या पत्रिकेवर नावं छापलेली. आणि तुम्हाला माहितीये, तुमच्या लहानपणी पत्रिकेवर एखाद्याच्या आपलं नाव छापून येणं म्हणजे फार मोठी गोष्ट. भारी वाटायचं की आईला आपलं पत्रिकेवर नाव छापलं, खरंय का नाही? आणि ती माणसं कुजबूज करत होती. आम्ही आपलं परत पुण्याला जायचं म्हणून जेवणाकडे आमचे लक्ष होतं. परंतु ज्यावेळेस सगळं आटोपलं, आमचंही जेवण आटोपलं, मग ज्यांच्या सोबत गेलो होतो त्यांच्या नात्यातलं असल्यामुळे आम्ही अजून थोडा वेळ थांबलो. आता जी वाढणारी माणसं होती ती सगळी जेवायला बसली आणि त्यांचं साधारणतः साडेतीनशे चारशे लोकांचं नियोजन होतं. आता प्रत्येकाने एकाला, मला पत्रिका होती, असे मी चार जण घेऊन गेलो, असं प्रत्येकाने लोक आणल्यामुळं जेवण थोडं कमी पडलं. वाढणाऱ्यांनी सुद्धा लहान मुलं पाहिले नाहीत किंवा मोठी माणसं पाहिले नाहीत, खास करून ज्येष्ठ नागरिक. भरपूर जेवण वाढल्यामुळं भरपूर जेवण वेस्ट गेलं, म्हणजे वाया गेलं ते जेवण. अन्न हे पूर्ण लोकांनी खाल्लं नाही, त्याच्यामुळं नंतरची जी लोक राहत असतात त्यांना ते पुरलं नाही. आता जी वाढणारी मंडळी होती शेवटच्या पंक्तीतली, त्यांची अशी पंचायत झाली की भाजी थोडी म्हणजे वरचं वरचं सगळं वाढण्यात गेलं म्हणल्यानंतर खालचाच माल त्यांना मिळाला. बुंदी संपलेली होती, चपात्या म्हणजे ज्या काही केलेल्या होत्या गरम गरम संपल्या आणि मग अर्ध्या कच्च्या किंवा जो शेवटचा माल असतो त्यांच्या नशिबाला आला. भात वगैरे समजा होता भरपूर, त्याच्यावर वरणाचं पण बऱ्यापैकी प्रमाणात होतं. लोणचं संपलं, इतर गोष्टी संपल्या, एक दोन ॲटम आणि मग त्या सगळ्या गोष्टी. पण आयोजक मंडळी किंवा जी वाढणारी मंडळी असते पहिल्यांदा एवढा प्रामाणिकपणे वाढतात, त्यांच्या मनात असतंच की शेवटी आपल्याला राहतं की नाही. पण त्याच्यावर त्यांची कुजबूज सुरू झाल्यावर एक गावातला सोडलेला वळू असतो, तो वळू काय करतो, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जास्त मीठ कसं टाकायचं, अर्थात खडा कसा टाकायचा, वाद कसा सुरू करायचा, तो त्याचं परफेक्ट काम असतं. तो वळू असा गावावरून वळवून टाकलेला असतो. तो रोज समजा लग्न सराईच्या काळात दोन लग्न अटेंड करतोच आणि दोन लग्नामध्ये दोन लोकांमध्ये तरी भांडणं लावल्याशिवाय त्याच्या नरड्याच्या खाली तो घास काही उतरत नाही.
आता हीच परिस्थिती त्यांनी आमच्या त्या आम्ही उपस्थित असलेल्या लग्नात पण केली. पहिलं तर मला त्याचा अंदाज आला की तो कशा पद्धतीनं विषय पळवतोय, डायव्हर्ट करतोय किंवा मांडण्याचा प्रयत्न करतोय. सगळं एकदम सिस्टीमनुसार सुरू झालं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट दुसरी लक्षात आली की हे सगळं करत असताना तो त्या वाढणाऱ्याला म्हणतोय, काय राव तुम्हाला किंमत नाही, तुम्हाला अजिबात तिथं काही महत्व दिलं जात नाही, तुम्ही जर कामाचे एवढे महत्वाची माणसं, तुमचा वेळ त्या ठिकाणी कामधंद्याचा असून सुद्धा तुम्ही ह्या लग्नाच्या इथं वेळ दिलाय आणि तुम्हालाच खायला अन्न नाही, उपयोग काय तुमचा, असं त्यांच्या डोक्यात भरवलं. त्यांना थोडा राग आला, कारण जी माणसं आदल्या रात्री रात्रभर, आदल्या दिवशी दिवसभर आणि लग्नाच्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून ते साधारणतः साडेचार पाच वाजले होते, लग्न बारा साडेबाराचं होतं. पूर्ण वेळ दिलेल्या माणसाला जर जेवायला नाही मिळालं तर मग तिथं कुरबुरी सुरू झाल्या. माझ्या लक्षात आलं की अरे हे काहीतरी सुरू आहे. आणि माझ्या लग्नातली ही फार महत्वाची गोष्ट होती, कारण मी कधी काळी असंच अनुभवलेलं सुद्धा आहे आणि बऱ्याच वेळेस. आणि तुम्ही जर सार्वजनिक ह्याच्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी अनुभवायला मिळतात, बिलकुल मिळतात. मग मी फक्त एकच काम केलं, तुमचा वाद सुरू आहे ना, कशासाठी सुरू आहे ह्याची फक्त चाहूल घेतली. ती फक्त त्या काड्या करायला आलेल्या, कारण जो वाढणारा होता त्याला जेवायला मिळालं नाही म्हणून तो इतका नाराज होता की तो म्हणला हे म्हणजे एवढा सगळा खर्च केलाय, लग्न काय म्हणलं चांगलं झालं नाही. बरं, हे शब्द कुणाचे होते? तो गावावरून टाकलेला वळू, त्याचे हे सगळे शब्द होते. माझ्या ते लक्षात आलं. मी फक्त त्याला एकच प्रश्न विचारला, भाऊ हातात तुमच्या ते कुंकू लागलंय बोटाला, तुम्ही काय दुसऱ्या लग्नाला किंवा कुठल्या कार्यक्रमाला जाऊन आले का? हो म्हणला, मी आत्ताच त्या जाधवांच्या लग्नाला गेलो होतो. कसं झालं लग्न? तर तो म्हणला एकदम मस्त झालं. काय काय जेवायला असेच आयटम होते का दुसरे होते? नाही नाही म्हणला, तिथं तर बुफे सिस्टीम होती म्हणला, टेबलवर बसून भरपूर पोट भरून जेव जेवलो म्हणला. मग इथं कशाला आले तुम्ही परत अजून जेवायला? ते म्हणलं नाही नाही, ह्यांच्या पण लग्नाची पत्रिका होती आणि असली नसली तरी मी सगळीकडे असतो म्हणलं, पण संध्याकाळी आम्हाला जेवण मिळेल का नाही याची गॅरंटी नाही, त्यामुळे तिथलंही जेवतो आणि तिथंही खातो. एकदा पोट भरलं म्हणजे दिवसभर काय बघायची गरज नाही. मग तसं जर असेल तर गपचूप जेवा ना, काड्या कशाला करताय? ते जो वाढणारा होता आणि ज्याला अन्न कमी पडलंय त्याच्या लक्षात आलं की आपल्याला कोणतरी मिसगाईड करतंय.
तो म्हणला, सर कसं काय तुम्ही ते ओळखलं? अरे म्हणलं, त्याचा हात सांगतोय, त्याचे हावभाव सांगतायत. तिथं पार तिकडच्या लग्नामध्ये पाहुण्या रावळ्याच्या गळा भेटी असतात ना त्या, त्याच्यात सहभागी होऊन आलेला माणूस परत इथल्या लग्नामध्ये परत जेवायला येतोय. तिकडचं लग्न करून तिथं जेवण हाणून इथं परत चार वाजता आलाय. याचा अर्थ हा दिवसातलं दोनदा दुसरं लग्न करतोय, दोनदा हाणतोय, वाद तुमच्या वराडामध्ये किंवा तुमच्या लोकांमध्ये लावतोय. मित्रांनो, हे घडतंय. आता ह्याच्यातलं तात्पर्य काय आहे की आज समाजा समाजामध्ये ज्या काही मागण्या केल्या जातात, आज लोकांमध्ये ज्या काही संघर्ष केला जातोय, म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर भांडणं सुरू आहे, तर बरोबर काही तथाकथित सरकारमधले आणि बाहेरच्या लोकांनी आपल्या अंगावर बालंट येऊ नये म्हणून यांच्या यांच्यात वाद लावले. वाद लावणारे आपलेच, वाद करणारे आपलेच, आरोप करणारे आपलेच, सगळे आपलेच. मग दोष कुणाला द्यायचा? लग्न आपलं, वराडी आपले, पाहुणे रावळे आपले, आणि मिठासाठी आम्ही भांडणार. म्हणजे आम्ही आमच्या खाल्लेल्या अन्नाला आम्ही जागू शकत नाही, तर बाकीचं काय घेऊन बसलाय? म्हणजे ज्या मला अनुभव आले, जे मला आठवणी आल्या, हे मी तुम्हाला शेअर का करू नये? अशी सामाजिक परिस्थिती झाली सध्या की जवळचा सुद्धा शत्रू झालाय आणि लांबचा सुद्धा मित्र व्हायला तयार नाही. आमचेच आमच्या पाठीत खंजीर खुपसतायत, बदनाम करतायत, नावं ठेवतायत, टीका करतायत, ट्रोल करतायत, आमच्यावरच उलटतायत. म्हणल्यावर आम्ही कुणाकडून मदतीची अपेक्षा करायची असं आता प्रत्येकाला वाटायला लागले. प्रत्येक सामाजिक कार्यकर्ता, नेता, चळवळीतला एखादा सहकारी हा घाबरून घाबरून काम करतोय, जगतोय. तसंच एखादा बाप, एखादा भाऊ, त्याची आई, त्याची बहीण आपल्या घरातलं चांगलं कार्य करण्यासाठी सुद्धा अचानक दचकते की सगळी लोक आमच्या मदतीला येतील का, आणि कोणतरी आमच्या चांगल्या मंगलमय प्रसंगी मिठाचा खडा टाकून सगळं नासवणार का, अशी भीती जगतायत. मित्रांनो, या सगळ्यांपासून सावध राहा आणि आपला समाज मोठा करा. समाजात सामाजिक सलोखा, तुमच्या माझ्या मधल्या नात्यातला गोडवा हा शेवटपर्यंत टिकून ठेवायचा आहे. कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.